श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर धनतेरस दिवाळीचा दुसरा धनत्रयोदशीचा दिवस असतो. हा सण धनाची पूजा व अकाली मृत्यूच्या भीतीतून मुक्त होण्यासाठी मृत्यूचे देवता यमराजाला प्रार्थना करण्याचा दिवस आहे. याशिवाय धनाची देवी लक्ष्मी, धनाचे देवता कुबेर यांची सुद्धा पूजा आपण पारंपरिक पद्धतीने प्राचीन काळापासून करत आलेलो आहोत. ज्याप्रमाणे श्री गणेश हा सिद्धिबुद्धीची देवता आहे, स्वामी आहे, त्याचप्रमाणे हा धना कुबेर महाराज हे धनाचे स्वामी आहेत. यांचे पूजन भगवान शंकरांसोबत सुद्धा केले जाते. महालक्ष्मीसोबत तर विशेष पूजा केली जाते. यांना उत्तर दिशेचा अधिपती असे पण संबोधले जाते. याशिवाय आयुर्वेदाचे संस्थापक भगवान धन्वंतरी यांच्या जन्मामुळे वैद्य समाजामध्ये धनत्रयोदशी ही धन्वंतरी जयंती म्हणून साजरी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमराजाला दीपदान करायचे आहे आणि आनंद आणि समृद्धीच्या शुभेच्छा देऊन हा सण साजरा करायचा आहे. धनतेरसला करण्यात येणारी पूजा लाभदायक असते. धनत्रयोदशीची संपूर्ण पूजाविधी, महत्त्व, मंत्र तसेच पूजेचा शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. यावर्षी अठरा ऑक्टोबरला कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच अश्विन महिन्यातील तेराव्या दिवशी धनतेरस साजरा होणार आहे. प्रत्येक जण आपापल्या क्षमतेनुसार बाजारातून काहीतरी नवीन खरेदी करण्याचे प्रयत्न करतो. काही लोक श्रीमंत सोन्या चांदीचे दागिने सुद्धा घडवतात. बरेच लोक वाहन घेतात, नवीन घर घेतात. पण आपल्याकडून ज्या गोष्टी शक्य आहे त्या गोष्टी आपण कराव्यात. आपल्याला शक्य ज्या आहे म्हणजे जसं की धन, देवघराला झाडू, आपण जे देवघर स्वच्छ करतो तो छोटासा झाडू, धने, अशा छोट्या छोट्या ज्या वस्तू आहे ज्या शुभ आहे त्या आपण आणू आणू शकतो. मीठ देखील या दिवशी आणत असता आपण इतक्या मोठ्या जरी नाही खरेदी करू शकलो तर छोट्याशा या गोष्टी आहे याने सुद्धा आपल्याला हा जो सण आहे धनतेरसचा हा खूप फलदायी ठरणार आहे. यमराजाकडून अकाली मृत्यू होऊ नये या इच्छेने या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे धर्मराज प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील प्रत्येकाला म्हणजे तारण्याचा प्रयत्न करतात. कुठल्याही प्रकारे इजा पोहोचवत नाही. सदस्याचा आपल्या घरातील कुठलाही अकाल मृत्यू होत नाही. तुपाच्या किंवा तिळाच्या तेलाच्या दिव्यामध्ये आपण काही पैसे टाकावेत. लक्षात ठेवा, दिव्याची वात चारमुखी असावी, वेगवेगळ्या दिशांना ला गेलेली असावी. म्हणजे चारही बाजूंना चार चार वाती आपल्याला लावायच्या आहेत. मुख्य दरवाजाच्या दक्षिण दरवाजाजवळ आपण जो दिवा प्रज्वलित करू त्या दिव्याची जी वात असेल ती दक्षिण दिशेलाच असावी. दिवा लावताना आपल्याला खालील मंत्राचा जप करत करायचा आहे. मृत्यूना पाशदंडाभ्या कालेन च मया सह त्रयोदशां दीपदानातम सूर्यजा प्रियतामती. या दिवशी फक्त यमदीपदानच नाही तर या दिवशी आपल्याला लक्ष्मी कुबेरांची पूजा देखील करायची आहे. या वेळेला आपल्याला पूजेच्या वेळेला जाड खडे मीठ व धन धने आपल्याला या पूजेमध्ये पूजन करायचं आहे. या दिवशी वेळेनुसार प्रदोष काळामध्ये धनाचे देवता कुबेरांच्या पूजेसाठी सर्वप्रथम तेरा दिवे लावून पैसा ठेवण्याच्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी कुबेराचे ध्यान करावे. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते धनधान्य समृद्धी दे दे मेदेही दापय स्वाहा. याशिवाय आपण खाल दुसरा जो मंत्र आहे तो असा की ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. अशा प्रकारे अशा मंत्रांचे पठण करून आपण कुबेर व माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घ्यावे व यमराजाला दीपदान करून त्यांचा आशीर्वाद मिळवावा. ध्यानानंतर सात प्रकारचे धान्य गहू, उडीद, मूग, हरभरा, जव, तांदूळ आणि मसूर देवी लक्ष्मी आणि कुबेर यांना अर्पण करावे आणि फुलं, अक्षदा, धूप, दीप, दिवा, नैवेद्य हे सर्व ज्या भोगाच्या आपल्या व वस्तू असतात पूजेच्या त्या सर्व देवांना अर्पण कराव्या. देवी लक्ष्मीची पूजा केल्यास लक्ष्मीची प्राप्ती जाते होते असे मानले जाते. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी या दिवशी आपल्याला लक्ष्मी आणि गणेशाची चांदीची मूर्ती आपण घरात आणू शकतो. यामुळे आपल्याला यश, उन्नती, लक्ष्मीची मध्ये वाढ होणार, प्रगती वाढणार. आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी समुद्रमंथनात कलश घेऊन उतरले होते असा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. त्यामुळे या दिवशी भांडी विशेष खरेदी केली जातात. धनत्रयोदशीला निरोगी शरीरासाठी आपण धन्वंतरी देवाची पूजा करतो. आयुर्वेदाचे जनक धन भगवान धन्वंतरी यांचीही धनत्रयोदशीच्या दिवशी आपण पूजा केली जाते. धन्वंतरीची पूजा करण्यापूर्वी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे किंवा श्र श्रवण जरी केले तरी ते आरोग्यास लाभदायकच असणार आहे. यांची पूजा केल्याने उपासकाला म्हणजे जो पूजा करणारा असतो, या पूजेदरम्यान आपल्याला पंचदेवांची स्थापना करून घ्यायची आहे. म्हणजे सूर्यदेव, भगवान गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. सर्वांनी आपल्या घरातील फॅमिली मेंबर्सनी एकत्र येऊन ही पूजा करावी. पूजेदरम्यान कुठलाही भांडण, तंटा किंवा अडथळा निर्माण होणार नाही असं काम करू नये. संध्याकाळच्या समयाला धन्वंतरीची व सर्व देवांची षोडोपचार पूजा करावी. यांना अर्थ म्हणजे सोळा विधींनी पूजा करणे असे मानले जाते. म्हणजे पाणी, अर्घ्य, आचमन म्हणजे पाण्याचा घोट घ्यायचा आहे, स्नान, स्वच्छ स्नान केलेलं असावं, कपडे स्वच्छ असले असावेत, दागिने, सुगंधी सुगंध, फुले, धूप, दीप, देवी दिवे, नैवेद्य आणि पाण्याने आचमन करावे. सुपारीची पाने, स्तोत्रांचे पठण, प्रार्थना, तर्पण आणि नमस्कार. प्रार्थना. पूजा संपल्यानंतर इच्छित फळ प्राप्त करण्यासाठी दक्षिणा म्हणजे भेट अर्पण करायची आहे. यानंतर भगवान धन्वंतरी यांच्या समोर धूप किंवा दिवा आपल्याला लावलेला ठेव लावलेलाच असू द्यायचा आहे. त्यानंतर त्यांच्या कपाळावर हळद, कुंकू, चंदन, तांदूळ, आणि दीप धूप दीप दिव्याने ओवाळायचे आहे. पूजा करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. अनामिका बोटाने आपल्याला चंदन, कुंकू, हळद, अक्षदा, गब अबीर, गुलाल इत्यादी लावायचे आहे. त्याचप्रमाणे वरील प्रकारे आपल्याला षोडोपचार घटकांनी पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला प्रसाद देखील अर्पण करायचा आहे की न आहे. नैवेद्यामध्ये मीठ, मिरपूड आणि तेल वापरले जात नाही. प्रत्येक नैवेद्यावर आपण जे काही आपल्या घरामध्ये नैवेद्य बनवू धनतेरसच्या दिवशी गोडाचा, तर प्रत्येक नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवायचे आहे आणि मगच नैवेद्य ठेवायचा आहे. संपूर्ण पूजा पार पडल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि आपली पूजेची सांगता करायची आहे. मुख्य पूजा झाल्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ की आणि अंगणामध्ये घराच्या चारही बाजूंना दिव्यांनी प्रज्वलित करायचं आहे. तसेच यम यमाच्या नावाने दीपदान करायचे आहे. घराच्या रात्री सर्व कोपऱ्यांमध्ये आपल्याला दिवे लावायचे आहे. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, आयुष्य, आरोग्य, सौख्य लाभणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.